Buldhana जिल्ह्यात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होळीनिमित्त सैलानी बाबांची यात्रा भरणार आहे. दर्शनासाठी त्याचबरोबर या यात्रेदरम्यान पेटणाऱ्या नारळाच्या होळीसाठी हजारोंच्या संख्येने भाविक सैलानी या गावी दाखल होत असतात. त्यामुळे या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक सारंग आव्हाड यांनी सैलानी गावाला भेट दिली आहे. येथील सुरक्षा यंत्रणेची पाहणी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून करण्यात आली. त्यामुळे सैलानी बाबांच्या यात्रेदरम्यान कुठलाच अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी जिल्हा पोलीस यंत्रणा घेताना पाहायला मिळत आहे.
आम्ही इकडे सैलानी दर्ग्याच्या इथे येऊन संदलचा जो कार्यक्रम होणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, होळीच्या दिवशी एक होणार आहे आणि संदलच्या दिवशी होणार, त्याचा बंदोबस्ताचा आणि इतर सूच सर्व व्यवस्थेचा आढावा घेतला. सर्व डिपार्टमेंटचे सर्व प्रभारी अधिकारी, माझ्या पोलीस स्टेशनचे अधिकारी, माझे इतर सहकारी, ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, मुजावरा बंधूंचे सर्व त्यांचे नेतृत्व आणि दर्गा कमिटीचे इतर लोक, ग्रामपंचायत, M S C B, S T महामंडळ, नगरपालिका, हॉस्पिटल्स हे सर्व हजर होते. आढावा घेतला आहे. बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. याची पुनर् एक आढावा किंवा त्याचा एक त्याच्या आजच्या दिलेल्या सूचनांचा काय अंमलबजावणी झाली त्यासाठी चार किंवा पाच तारखेला पुन्हा एकदा आम्ही इथे बैठक घेणार आहोत. आणि मला खात्री आहे की प्रशासनाच्या सहकार्याने आणि ट्रस्ट कमिटीच्या सहकार्याने या वर्षीचा संदल आणि या वर्षीचा सैलानी बाबांचा जो उरूस आहे तो सुद्धा दरवर्षीप्रमाणेच शांततेत आणि कुठल्या प्रकारच्या कसलीही दुर्घटना न होता पार पाडेल अशी मला खात्री आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Buldhana.